नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत की फेब्रुवारी महिन्यातील इम्पॉर्टंट दिवस. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस. भारतीय तटरक्षक दिन 2022 पासून 1 फेब्रुवारी हा दिवस भारतीय तटरक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस. फेब्रुवारी हा दिवस जगातील पाणथळ प्रदेश दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचे उद्दिष्ट पाणथळ प्रदेशाच्या महत्त्वाबद्दल जागतिक जागरूकता वाढवणे आहे. इराणच्या रामसर शहरात 2 फेब्रुवारी 1971 रोजी पाणथळ जागेवरील करार स्वीकारण्यात आला होता. या परिषदेत मानवी जीवनातील पाणथळ भूमीचे महत्त्व समजावणे म्हणून दरवर्षी 2 फेब्रुवारी हा दिवस जागतिक पाणथळ भूमी दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला. 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस. कर्करोगाच्या जागृतीसाठी एक जागतिक आरोग्य सेवा कार्यक्रम आहे. तो 2000 पासून प्रत्येक वर्षी 4 फेब्रुवारी रोजी त्यांच्या ओळख, उपचार आणि प्रतिबंध याबद्दल जागरूकता पसरवण्याच्या आणि लोकांना शिक्षित करण्याच्या उद्देशाने साजरा केला जातो. 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस. 7 फेब्रुवारी हा दिवस ई डे, रोज डे आणि व्हॅलेंटाईन डे पहिला दिवस म्हणून साजरा केला जातो. ई डे या दिवशी गणितीय स्थिरांक ई साजरा केला जातो. या स्थिरांकाला युलर नंबर असेही म्हणतात. स्विस गणितज्ञ लिओनहार्ड युलर यांच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी हा दिवस आहे. Z day. Valentine वीकमध्ये 7 फेब्रुवारी हा पहिला दिवस असतो. व्हॅलेंटाईन वीक या पहिल्या 7 फेब्रुवारीपासून व्हॅलेंटाईन वीक सुरू होतो आणि 14 फेब्रुवारीला साजरा केला जातो. 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस. 10 फेब्रुवारी हा जगातील कडधान्य दिन म्हणून साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेने FAO हा दिवस साजरा केला गेला. कडधान्यांचे महत्त्व ओळखणे, पौष्टिकतेबद्दल जनजागृती निर्माण करणे, निरोगी अन्न साध्य करणे. कडधान्य म्हणजे शेंगयुक्त वनस्पतीच्या खाद्यबिया, चणे, मसूर, कोरडे वाटाणे, कोरडे सोयाबीन, ल्युपिन यासारख्या कडधान्यांना महत्त्व दिले गेले आहे. 11 फेब्रुवारी हा दिन विज्ञानातील महिला आणि मुलींच्या आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय शोधन दिन अशा वेगवेगळ्या कारणांनी साजरा केला जातो. विज्ञानात महिला आणि मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी 11 फेब्रुवारी हा दिवस साजरा केला जातो. या दिवसाचा मुख्य उद्देश महिला आणि मुलींना विज्ञानात पूर्ण आणि समान प्रवेश मिळावा हे सुनिश्चित करणे आहे. 12 फेब्रुवारी डार्विन दिवस, राष्ट्रीय उत्पादकता दिवस. 12 फेब्रुवारी राष्ट्रीय उत्पादकता दिवस, डार्विन डे आणि नॅशनल प्लम्स पुडिंग डे म्हणून साजरा केला जातो. हा दिवस उत्पादकता, नवीन नाविन्य, कार्यक्षमता, गुणवत्ता, चेतना आणि प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जातो. राष्ट्रीय उत्पादकता परिषद NPC या दिवसाचे आयोजन आहे. NPC हे वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत 1958 मध्ये स्थापन केलेली स्वायत्त संस्था आहे. 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस, सरोजिनी नायडू यांची जयंती. 13 फेब्रुवारी हा दिवस भारतात राष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल सरोजिनी नायडू यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. सरोजिनी नायडू या भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतील सर्वात मान्यताप्राप्त व्यक्तींपैकी एक होत्या. त्या भारतीय राष्ट्रीय चळवळीत सक्रिय सहभाग होता. 1940 मध्ये त्या संयुक्त प्रांताच्या राज्यपाल झाल्या, ज्याला आता उत्तर प्रदेश म्हणून ओळखले जाते. 19 फेब्रुवारी हा दिवस छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. तारखेनुसार 19 फेब्रुवारी हा दिवस छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला शिवजयंती असेही म्हणतात. जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. ते मराठ्यांचे पहिले छत्रपती. त्यांनी मुघलांविरुद्ध अनेक लढाया जिंकल्या. मराठा साम्राज्य स्थापन केले. 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्राच्या महासभेने 26 नोव्हेंबर 2007 रोजी हा दिवस घोषित केला. सामाजिक अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे, लिंग, वंश असमानता, धार्मिक भेदभाव यांविषयीचे अडथळे दूर करणे, गरीब निर्मूलनावर सामाजिक न्यायाचा परिणाम पाहणे, पूर्ण रोजगार आणि सामाजिक एकात्मतेसाठी समर्थन साध्य करणे. 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. भाषिक विविधता आणि बहुभाषिकतेला प्रोत्साहन देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन साजरा करण्याचा इतिहास. मातृभाषा दिनाला महत्त्व दिले गेले. 21 फेब्रुवारी 1952 रोजी बांगलादेशात बंगालीला मातृभाषा म्हणून वापर आणण्यासाठी मोहीम राबवण्यात असताना 4 विद्यार्थी मारले गेले होते. 17 नोव्हेंबर 1999 रोजी संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना युनेस्कोने हा दिवस जाहीर केला. मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो? 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली त्यावेळेस मराठी भाषा दिन साजरा केला जातो. 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस. 24 फेब्रुवारी हा दिवस जागतिक मुद्रण दिवस आणि केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस म्हणून साजरा केला जातो. मुद्रण कलेचे जनक योहान्स गुटेनबर्ग यांच्या जन्मदिवस 24 फेब्रुवारी आहे. गुटेनबर्ग यांनी अक्षरांचे सुट्टे खिळे बनवण्याचा शोध लावला आणि टायपिंगसह छपाई यंत्राचाही शोध लावला होता. बायबल हा ग्रंथ त्यांनी छापला होता. 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस, जागतिक NGO दिवस, गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मराठी भाषेच्या समृद्ध साहित्यिक आणि सांस्कृतिक परंपरेला श्रद्धांजली अर्पण केली जाते. मराठी भाषेचा गौरव दिन हा दिवस प्रसिद्ध मराठी नाटककार आणि कादंबरीकार विष्णू वामन शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले आहे. मराठी भाषेचा गौरव करणे आणि मराठी भाषेला साहित्य आणि संस्कृतीचे संवर्धन करणे. 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस, दुर्मिळ रोग दिवस म्हणून साजरा केला जातो. 28 फेब्रुवारी हा दिवस भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. पहिला राष्ट्रीय विज्ञान दिवस 28 फेब्रुवारी 1987 रोजी साजरा केला. भारतीय भौतिकशास्त्रज्ञ सर चंद्रशेखर व्यंकटरमन यांनी 28 फेब्रुवारी 1928 रोजी रमन प्रभावाचा शोध लावला होता. त्यांच्या या शोधाच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्याची सुरुवात भारत सरकारने 1986 मध्ये 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून नियुक्ती केली. राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्याची कारणे: विज्ञानाच्या फायद्याबद्दल समाजात जागरूकता निर्माण करणे, वैज्ञानिक वृत्ती निर्माण करणे, देशात विज्ञानाचे वातावरण निर्माण करणे हा आहे. तर मित्रांनो, होते फेब्रुवारी महिन्यातील महत्त्वाचे दिवस. जर तुम्हाला हा व्हिडिओ